राहू दे, असं मागून पकडा. काय सांगाल, आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं होतं, इच्छुक मुलाखतीचं आयोजन केलं होतं?
गेवराई नगर परिषदेच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीच्या नगर परिषदेसाठी इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांची या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीने जे अर्ज करण्यासाठी एक फॉर्म दिलेला आहे, नमुना दिलेला आहे, तो नमुना आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना, इच्छुकांना दिलेला आहे आणि त्याच्या ताब्यात गेवराई नगर परिषद होती करण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा कटिबद्ध झालेलो आहोत. आपण इच्छुकांचे सगळ्यांचे आपण फॉर्म भरून घेणार आहोत. त्यांच्या कार्याचा अहवाल आहे, कार्याचे दखल आपण घेतली जाईल. ते सगळे फॉर्म आपण एकत्रित करणार आहोत जिल्हा कार्यालयामध्ये आणि त्यानंतर आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे, आदरणीय बाळराजे पवार साहेब आणि दादा आणि यानंतर सर्व आमची जी टीम आहे, कोर कमिटी, ही सगळी या अर्जा त्यानंतर सर्व
बाळराजे पवार
जो माणूस ज्यांना दिलेले असते त्यांना पक्षप्रवेश दिला असतो. बाळाराजे पवार यांची, लक्ष्मणांना पवार यांचा अशी कुठल्याही प्रकारची हकालपट्टी निलंबित केलेलं नव्हतं. त्यामुळे बाळराजे पवार दादा हे आमच्या बरोबरच आहेत, जनता पार्टी बरोबरच आहेत. त्या प्रश्न उभा करण्याची
त्यांना काय आपण एक संदेश द्याल?
आपण सर्व इच्छुकांना सांगतो, पक्षादेश सर्वांनी मान्य करायचा आहे. पक्ष प्रत्येकाला न्याय देणारा असतो. जरी समजा एखाद्याला उमेदवारी नाही देता आली तरी त्याला पुढे कुठल्या तरी पक्ष संघटनेची जबाबदारी असेल, कॉप मेंबर असेल किंवा अनेक गोष्टीच्या संघटनात्मक पद असतील, शासकीय पद असेल, याच्यावर घेतलं जात जाईल. प्रत्येकाचं समाधान हे करण्याचा पार्टी प्रयत्न करत असते आणि सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
झाले.